माझे नाव अवनी अमोल तांदे. मी इयत्ता चौथीची विद्यार्थिनी आहे. मी आज तुम्हाला शाहिस्ता खानाची फजिती ही गोष्ट सांगणार आहे. शाहिस्ता खानाची फजिती. शाहिस्ता खानाची स्वारी. विजापूरच्या आदिलशहाने जंग जंग पछाडले, पण शिवरायांपुढे त्याचे काहीच चालले नाही. त्याच्या प्रत्येक सरदाराला शिवरायांनी चांगलाच हात दाखवला होता. त्यामुळे आदिलशहा नरम झाला आणि त्याने शिवरायांसह तह केला व त्यांचे स्वतंत्र राज्य त्याने मान्य केले. त्यामुळे आता काही काळ दक्षिणेची बाजू सुरक्षित झाली होती. मग शिवराय उत्तरेतील मुघलांकडे वळाले. मुघलांच्या स्वाऱ्यांनी महाराष्ट्राची धुडाण उडाली होती. त्यात दिल्लीला औरंगजेब हा मुघल बादशाह होता. त्याच्या मुलखावर शिवरायांनी स्वाऱ्या केल्या. त्यामुळे बादशाह चिडला आणि त्याने आपला मामा शाहिस्ता खान याला शिवरायांवर पाठवले. तो पुण्यात चालून आला. त्याच्याबरोबर पाऊण लाख सैन्य होते. शेकडो हत्ती, उंट, तोफा होत्या. शिरवळ, शिवापूर, सासवड अशी गावे घेत घेत तो आला. त्याने पुरंदरला पुरंदर किल्ल्याला वेढा दिला. तो पुढे पुढे येतच होता, पण एकदा मात्र डोंगराच्या खिंडीत मराठ्यांनी त्याला गाठले. तर मराठे अतिशय चपळ, भीमथडी, तट्टावर बसणारे, चटणी भाकरी खावी आणि वे वाऱ्याच्या वेगाने धावपळ करावी यात मराठे फार पटाईत. मराठ्यांच्या गनिमी काव्यामुळे सैन्य हुराण झाली आणि त्याने कंटाळून पुरंदरचा वेढा उठवला. फिरंगोजी नरसाळे. मग शाहिस्ता खान पुण्याकडे वळाला. प्रथम त्याने चाकणचा किल्ला घेतला. चाकणच्या किल्ल्यात फिरंगोजी नरसाळेने मोठ्या मर्दुमकीने शाहिस्ता खानाशी मुकाबला केला. पण त्याने दोन वर्ष त्याने दोन महिने शाहिस्ता खानाशी मुकाबला केला, पण त्याच्या त्याच्या तोफखान्यापुढे त्याचा टिकाव लागला नाही. फिरंगोजीच्या शौर्यावर शाहिस्ता खान खुश झाला आणि त्याने बादशाही चाकरीची त्याला आमिष दाखवली, पण फिरंगोजी बदलला नाही. लाल महालात शाहिस्ता खान. शाहिस्ता खान पुण्यात आला. त्याने शिवरायांच्या लाल महालात मुक्काम ठोकले ठोकले. फौजेने लाल महालाभोवती तळ दिला. एक वर्ष गेले, दुसरे गेले, पण शाहिस्ता खान हलेना. उलट अधूनमधून फौज पाठवी आणि रयतेची गुरे ओढून आणि शेती नासधूस करी. अशा रीतीने त्याने पुण्याच्या भोवतालीचा मुलूख उद्ध्वस्त केला. धाडसी बेत. शाहिस्ता खानाची खोड मोडायचीच असे शिवरायांनी ठरवले. खान महालात बळकावून बसला होता. हे एका दृष्टीने शिवरायांसाठी सोयीचेच होते, कारण वाड्यातील खोल्या, दालने, दारा, वाटा, खिडक्या, चोरवाटा या यांची शिवरायांना सारी काही माहिती होती. शिवाय शिवरायांचे हुशार हेर खानाच्या गोटात शिरलेलेच होते. खुद्द शाहिस्ता खानाच्या महालात मध्यरात्री शिरावे आणि त्याला उडवावे असा हा बेत होता. किती धाडसी बेत आहे हा.
शिरा शिरायला मुंगीलाही वाव नव्हता, कारण लाल महालाच्या भोवती पाऊण लाख सैन्यांचा खडा पहारा होता. हत्यारबंद मराठ्यांना हत्यारबंद मराठ्यांना गावात यायला शाहिस्ता खानाने मनाई केली होती. पण शिवाजी महाराजांचा एकदा निर्धार झाला म्हणजे झाला. त्यांनी दिवस निश्चित केला. तारीख पाच एप्रिल सोळाशे त्रेसष्टची रात्र. वाजत गाजत लग्नाची वरात चालली होती. पुढे चंद्रज्योती जळत होत्या. शेकडो स्त्री पुरुष नटून थटून चालले होते. त्यात शिवराय आपले माणसे घेऊन वरातीत उतरले. वरात पुढे निघून गेली. सर्वत्र सामसूम झालं. शिवराय व त्यांची माणसे लाल महालाच्या भिंतीकडे सरकली. ते तेव्हा त्या काळी शिव शाहिस्ता खान गाढ झोपेत होता. शाहिस्ता खानाची खोड मोडली. वाड्याच्या भिंतीला भगदाड पाडून शिवराय आत शिरले. त्यांना काना महालाचा कानाकोपरा माहीत होता. शिवराय आणखी आत शिरले. शिवराय आणखी आत शिरले. खानाचे पहरेकरी पेंगत होते. शिवरायांच्या माणसांनी त्याला बांधून टाकले. शिवराय आणखी आत शिरले. तितक्यात कोणीतरी आपल्या मागून तलवार घेऊन आपल्यावर वार करत आहे. तेव्हाच शिवरायांनी त्याला ठार केले. शिवरायांना वाटले की तो शाहिस्ता खान असावा, पण तो त्याचा मुलगा होता. गडबड झाली. लोक जागे झाले. शिवराय शाहिस्ता खानाच्या महालाच्या झोपण्यात पोहोचले. शिवाजी महाराजांनी समशेर काढली. तेवढ्यात शाहिस्ता खान घाबरला. सैतान सैतान ओरडत पळू लागला. शिवरायही त्याच्या मागे पळू लागले. शाहिस्ता खान खिडकी वाटे पळू लागला. शिवराय खिड शाहिस्ता खान खिडकी वाटे बाहेर उडी टाकणार तेवढ्या शिवरायांनी वार केला. खानाची तीन बोटे कापली गेली, जे बोटांवर निभाले निभावले. मग शिव शिवराय धावा धावा, पळा पळा, त्याला पकडा असे फसवण्यासाठी शिवराय म्हणू लागले. खानाची माणसे घाबरली, तेही पळू लागली. शिवराय आपली माणसे घेऊन सिंहगडाकडे निघून गेली. खानाची माणसे शिवरायांना रात्रभर सापडत बसली. आज आपले बोट कापले, उद्या आपले शिर तो शिर कापून शिवराय घेऊन जातील अशा भीतीने शाहिस्ता खान शाहिस्ता खान घाबरला. मग औरंगजेब त्याच्यावरती नाराज झाला. मग शाहिस्ता खानाची शाहिस्ता खानाची त्यांनी रवानगी केली, ते म्हणजे बंगला बांगलादेशमध्ये. धन्यवाद.